जशी जशी चित्र दाखवली तशी तुम्ही एकदम अफर्मेशन बोलायचे आहेत आणि ह्या गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी दिसल्या दिसल्या तुम्हाला काय बोलायचं आहे, आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, तुम्हाला ह्या गोष्टी बोलायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता म्हणजे हंड्रेड अँड वन पर्सेंट चमत्कारच होणार आहे, कारण तुम्हाला ती गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट केल्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे तुम्ही प्रयोग पाहिलेच असतील. पण आज आपण पाहणार आहोत की आपण आपल्या आयुष्यामध्ये पैसा कसा मॅनिफेस्ट करू शकतो. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे आणि तुम्ही लास्टपर्यंत पाहिला तर नक्कीच तुम्ही पैसा कसा मॅनिफेस्ट करायचा आणि अचानक तुमच्या आयुष्यात कसा येऊ शकतो या व्हिडिओवरून तुम्हाला समजू शकेल. तर चालू करण्या अगोदर माझं नाव, हाय हॅलो नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज आपण आणलेला आहे म्हणजे money आपल्या आयुष्यामध्ये कसं मॅनिफेस्ट करायचं. तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे बरेच व्हिडिओ पाहिले असतील की तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असं पाहिलेलं होतं की आज मी एखादी वस्तू समजा काही पाहिली, तुम्ही डक घ्या, डकचं उदाहरण खूप फेमस आहे. कुणी एखाद्याने आज डक मॅनिफेस्ट केलं तर ते निदान दोन तीन दिवसात किंवा दुसऱ्या दिवशी कोणाला कोणाला दिसायचं, म्हणजे मॅनिफेस्ट केल्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला दिसतात. तर तसंच आज आपण ह्या व्हिडिओच्याद्वारे आपल्या आयुष्यामध्ये पैसा कसा मॅनिफेस्ट करायचा अशीच एक मस्त ट्रिक असणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्ही तुम्ही नक्कीच मॅनिफेस्ट करू शकाल. तुमच्या आयुष्यामध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर भरपूर असे चमत्कार होणार आहेत ना, म्हणजे खूप सुंदर आहे हा व्हिडिओ. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि मी वेगवेगळ्या अशा ट्रिक्स अँड आणि टिप्स घेऊन येणार आहेत. तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मॅनिफेस्ट जर करायचं असेल आणि मी जसं मॅनिफेस्ट केलं काही काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये, तसं मी ह्या माझ्या व्हिडिओद्वारे आणि ह्या माझ्या यूट्यूबद्वारे मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हालाही म्हणजे हा व्हिडिओ खूप उपयोगाचा राहणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर मॅनिफेस्ट जर करायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा विषय तर सगळ्यांना आवडणारा असा आहे, कारण पैसा कोणाला नको असतो, पैसा सगळ्यांनाच हवा असतो. त्यामुळे पैसा कसा मॅनिफेस्ट करायचा आज आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहिल्यांदा असं एक बिलीव बोललं जातं की पैसा हा खूप अवघड असतो कमवायला, खूप कष्ट करावे लागतात आणि आपल्याकडं सहजासहजी पैसा येत नाही किंवा मग पैशाला म्हणजे काय झाडावर लागतो का, आपण लहानपणापासून आपले असे बिलीव्ज असतात. त्यामुळे आपल्या सबकॉन्शियस माइंडला असं सबकॉन्शियस माइंडला असं माहीत असतं की पैसा हा आपण असं कमवू शकत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये, आपल्या माइंडमध्ये आपण त्याला रिस्ट्रिक्शन्स लावलेले असतात. त्यामुळे आपण पैसा सहजासहजी आपल्याला भेटत नाही. त्यामुळे आपल्या बिलीवमुळं का नाही भेटत तर आपल्या बिलीवमुळं. त्यामुळे आपले बिलीव आज आपण ह्या व्हिडिओद्वारे दूर करणार आहोत. तर कसे, आणि हे तुम्ही करून पहा, म्हणजे मी जसं जसं सांगते ना तुम्ही एकदा ट्राय करा, नक्कीच ह्या गोष्टी होतात. बिलीव केल्यावरच सगळ्या गोष्टी होतात. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पैशाविषयी जे बिलीव असतं, निगेटिव्ह आपल्या मनात असतं की पैसा सहज उपलब्ध होत नाही, त्याला खूप कष्ट करावे लागतात, झाडाला उगव येत नाही, झाडाला लागत नाही. आपल्या आपण लहानपणापासून ह्या गोष्टी ऐकतो, पण आता आपण उलटं बोलणार आहोत की पैसा खूप सहज येतो. पैसा आपल्याला जेव्हा आपण म्हणजे मॅनिफेस्ट करू तेव्हा लगेच येतो आपल्याकडे. आणि पैसा हा असा आहे की मी जेव्हा मला वाटेल तेव्हा माझ्याकडे कुठल्याही स्वरूपामध्ये पैसा हा मॅनिफेस्ट येत होत असतो आणि येत असतो. असं बिलीव्ह करा तुमच्या माइंडला, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला. त्यामुळे तुमचा सबकॉन्शियस माइंड या गोष्टींनी ट्रेन होणार आहे. आणि तुम्हाला असं बोलायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये पैसा हा बिना मेहनत करताही येतो, असं अफर्मेशन बोलायचं आहे तुम्हाला. आणि मला जी इच्छा असेल पैशाची तेव्हा माझ्याकडे पैसा उपलब्ध राहतो. तर अशा तुम्हाला अफर्मेशन बोलायचे आहे. आणि तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे पैसा तुमच्याकडे एकदम सहज रीतीने येतो आहे आणि जास्त मेहनत न करता तुमच्याकडे पैसा कायम राहतो. तर आजचा हा आपला प्रयोग आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या सोर्सेसने हे पैसा उपलब्ध होणार आहे. तर बिझनेस सक्सेस, तुमचं एखादं बिझनेस असेल त्यामधून तुम्हाला अचानक सक्सेस मिळणार आहे, किंवा मग तुम्ही अननोन सोर्सेस म्हणजे कुठेही लॉटरी वगैरे किंवा अशा काही म्हणजे अननोन सोर्सेस तुम्हाला कुणी पण देईल पैसे, म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला याद्वारे पैसे मिळतील. आणि ऑपॉर्च्युनिटी आणि तुम्हाला संधी मिळतील अशा की वेगवेगळ्या तुम्ही त्याद्वारे पैसे कमवू शकाल. तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्ही या गोष्टींद्वारे पैसे कमवू शकता, कुणीही तुम्हाला देऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर manifestation आपलं ह्या प्रकारे होणार आहे. पुढचा भाग असा आहे याच्यामध्ये की तुम्ही मॅनिफेस्ट काय करायचे. आता तुमचे बिलीव तुम्ही स्ट्रॉंग केलेले आहेत, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तुम्ही सांगितलेलं आहे की माझे बिलीव म्हणजे मी पैसा सहजरीतीने कमवू शकतो आणि माझ्या आयुष्यात पैसा मी मला जेव्हा हवा असतो तेव्हा येतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला असं manifestation मी ना तीन किंवा तीन अशा गोष्टी सांगणार आहेत, त्या तुम्हाला पाहायच्या आहेत. तर मी स्क्रीनवरती असं दाखवणार आहे की टॉर्टॉईज म्हणजे कासव. जर तुम्ही कुठेही, आता कासव काय कायच्या घरामध्ये पण असतं किंवा देव्हाऱ्यात असतं, जर तुमच्याकडे असेल तर मग मी पुढचा जो म्हणजे पुढची जी वस्तू सांगेल ती तुम्ही मॅनिफेस्ट करा. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना सहजासहजी कासव दिसत नाही, त्यामुळे कासव पहिल्यांदा तुम्ही पहा, म्हणजे कासव हे एक आपल्याला ऑब्जेक्ट असणार आहे याच्यामध्ये.
तुम्ही पाहू शकता आता आपल्याला कासव मॅनिफेस्ट करायचा आहे. तर तुम्ही त्याला व्यवस्थित पहा, त्याचे डोळे, त्याचे पाय आणि तो कसा दिसतो, कारण कुठेही दिसला तर तुम्हाला सहज मॅनिफेस्ट करता आला पाहिजे. त्यामुळे त्याला व्यवस्थित पहा तुम्ही, तो कसा दिसतो. आणि आता लक्षात ठेवल्यानंतर आपण दुसरा ऑब्जेक्ट पाहणार आहोत.
दुसरं ऑब्जेक्ट असणार आहे सनफ्लावर. सनफ्लावर हे सहजासहजी कुठेही पाहायला मिळत नाही, ते तुम्हाला मॅनिफेस्ट करायचं आहे. सनफ्लावरचं चित्र मी दाखवलेलं आहे इथे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे असं सनफ्लावर तुम्हाला पाहायचं आहे.
आता आपलं सेकंड ऑब्जेक्ट असणार आहे सनफ्लावर, सूर्यफूल. आणि हे तुम्हाला व्यवस्थित पाहायचं आहे कसं दिसतंय ते, आणि त्याच्यावर एकदम म्हणजे व्यवस्थित बघत राहायचं आहे आणि मॅनिफेस्ट करायचं आहे. आता सनफ्लावर हे तुम्ही असं बोलायचं आहे की मी मॅनिफेस्ट करत आहे आणि मला हे कुठेही दिसले तर मला हे दिसल्यावर लगेच मी असं बोलणार आहे, आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, त्यामुळे माझ्याकडे पैसा आकर्षित होणार आहे. तर तुम्ही हे मॅनिफेस्ट करायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला ट्रिपल नाईन, म्हणजे तुम्ही वन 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 किंवा ट्रिपल फाय, ट्रिपल थ्री या गोष्टी सहज पाहू शकता, पण ट्रिपल नाईन हा असा आकडा आहे तो तो सहजासहजी तुम्हाला दिसत नाही. आणि जर तो मॅनिफेस्ट केला तर तुम्हाला कुठेही दिसणार. समजा तुम्हाला एखादी गाडी चालली आहे, त्या गाडीच्या पाठीमागे ट्रिपल नाईन दिसलं, किंवा तुम्ही एखादा व्हिडिओ किंवा एखादा रील्स स्क्रोल करताय तर त्याच्यात तुम्हाला ट्रिपल नाईन दिसलं.
आता आपलं तिसऱ्या नंबरचं ऑब्जेक्ट असणार आहे ट्रिपल नाईन. आणि हे आता तुम्ही मॅनिफेस्ट करायचं आहे. कुठेही तुम्हाला दिसलं गाडीच्या मागे किंवा बुक्समध्ये किंवा मोबाईलमध्ये स्क्रोल वगैरे करताना व्हिडिओ किंवा रील्स, तर तुम्ही हे मॅनिफेस्ट करायचं आहे आणि सांगायचं आहे मला हे कुठेही दिसलं तरी मी आता बोलणार आहे आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, आणि हे तुम्ही मॅनिफेस्ट करायचं आहे.
म्हणजे असं manifestation असणार आहे या तीन गोष्टी. किंवा अजून एक सांगते मी, जी फुलं असतात ना ती, तर ह्या गोष्टी सहज पटकन आपल्याला कुठेही दिसत नाही.
आपलं चौथं ऑब्जेक्ट असणार आहे लव्हेंडर कलरची फुलं आणि तुम्ही पाहू शकता याला कशा पाकळ्या आहेत, पाच पाकळ्या आहेत. तुम्ही व्यवस्थित पहा आणि हे मॅनिफेस्ट करा. हे कुठेही तुम्हाला दिसलं तर तुम्ही असं समजायचं की असं बोलायचं आहे की आत्ता माझ्या आयुष्यामध्ये खूप पैसा. आणि याचा कलर बघा, कारण हे रेअर फुल आहे आणि हे तुम्हालाही कुठं दिसलं ना तर तुम्ही बोलायचं आहे आत्ता माझ्या आयुष्यामध्ये खूप पैसा.
ह्या चार गोष्टी झालेल्या आहेत. जर कासव मी सांगितलं जर तुमच्याकडे असेल तर ते मॅनिफेस्ट करू नका. या बाकीच्या तीन गोष्टी मी ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मॅनिफेस्ट करायच्या आहे. आणि जेव्हा तुम्हाला कुठेही या वस्तू दिसतील, आता समजा कासव तुम्हाला दिसलं तर तुम्हाला समजा तुम्ही कुठेही व्हिडिओ स्क्रोल करत असाल, रील स्क्रोल करत असाल, खालीवर करता करता तुम्हाला जर कासव दिसलं तर तुम्ही काय बोलायचं आहे, आता माझ्या आयुष्यात खूप पैसा येणार आहे, म्हणजे असं मॅ अफर्मेशन बोलायचं आहे, आत्ता माझ्या आयुष्यामध्ये खूप पैसा. जेव्हा ते दिसणार, कारण तुम्ही ते मॅनिफेस्ट केले म्हणून तुम्हाला दिसलंय ना. तर आणि त्याच्यानंतर दुसरं आपल्याला सनफ्लावर. सनफ्लावर हे तुम्हाला कुठेही दिसेल, बाहेर टी व्हीमध्ये असेल किंवा लहान मुलाकडं वगैरे एखादं पिक्चर असेल, म्हणजे त्याचं काय म्हणतात ना शाळेचं वगैरे, त्यामध्ये दिसेल. कुठेही तुम्हाला जर सनफ्लावर दिसलं तर तुम्ही बोलायचं आहे आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, म्हणजे असं तुम्हाला अफर्मेशन बोलायचं आहे. तर हे दुसरं झालं. आता तिसरं आपण ट्रिपल नाईन पाहिलं. ट्रिपल नाईनही कुठेही तुम्हाला गाडीमध्ये दिसलं किंवा मग एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रिपल नाईन दिसले किंवा मग कुठेही म्हणजे नोटेवरही दिसले तर कुठेही दिसले तर आता बोलायचं आता माझ्या आयुष्यात खूप पैसा. आणि चौथा आपण जी लव्हेंडर कलरची जी फ्लावर्स कुठल्याही इथे दाखवलेले आहेत तसे फ्लावर जर तुम्हाला दिसले, कारण तुम्ही ते मॅनिफेस्ट केलेलं आहे, आणि जर तसे फ्लावर्स तुम्हाला दिसले तर तुम्ही असं बोलायचं आहे आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा. तुम्हाला काय बोलायचं आहे, आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा. म्हणजे या चार गोष्टी तुम्ही अगोदर मॅनिफेस्ट करायच्या आहेत. आणि जशी जशी चित्र दाखवली तशी तुम्ही एकदम अफर्मेशन बोलायचे आहेत आणि ह्या गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी दिसल्या दिसल्या तुम्हाला काय बोलायचं आहे, आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, गोष्टी बोलायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता म्हणजे हंड्रेड अँड वन पर्सेंट चमत्कारच होणार. आणि जर तुम्हाला सगळे संघच दिसले किंवा तुम्हाला कासव किंवा मग ट्रिपल नाईन बरोबरच दिसले किंवा मग सगळे चारही एकाच वेळेत किंवा दोन दिसले तर तुम्ही वाव बोलायचे आणि बोलायचे आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही बोलायच्या आहेत. आणि ह्या बोलल्यानंतरच तुम्हाला मिरॅकल दिसणार आहे, कारण तुमच्याकडे पैसा सहजरीतीने येणार आहे. कारण तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला बिलीव दिलेला आहे की पैसा माझ्याकडे जलद गतीने फ्लो होत आहे आणि पटकन येतो आहे, मला कुठलीही म्हणजे अडचण नाही आहे पैसे भेटायला. अशा गोष्टी तुम्ही बोलायच्या आहेत आणि तुम्ही त्याची जादू पाहू शकता. कारण पैसा म्हणजे ह्या प्रकारे जर मॅनिफेस्ट झाला आणि तुम्हाला कुठल्याही ऑपॉर्च्युनिटीतून जर पैसा मिळाला तर तुम्ही पहिलं धन्यवाद बोलायचा आहे, ग्रॅटिट्यूड मानायचा आहे युनिवर्सला. आणि ही हे manifestation मग तुम्ही कितीही वर्षांनी करा ना, तुमच्या हे लक्षातच राहील की तुम्हाला कासव दिसलं किंवा सनफ्लावर दिसलं किंवा फुलं दिसली किंवा ट्रिपल नाईन, ह्या चार गोष्टी कुठेही दिसल्या किंवा तीन गोष्टी तुमच्याकडे जर कासव नेहमी दिसत असेल तर तीन गोष्टी तुम्ही, कारण ह्या जास्त आपल्याला पाहायला मिळत नाही बाहेर, आणि मिळाल्या तर मग तुम्ही मॅनिफेस्ट केलेल्या आहेत त्यामुळे तुम्हाला दिसलेले आहेत. आणि तुम्ही तेव्हा बोलायचं आहे आत्ता माझ्या आयुष्यात खूप पैसा, thank you universe, धन्यवाद द्यायचा युनिवर्सला. आणि खरंच तुम्ही पाहू शकता त्याच्यानंतरच तुमच्याकडे म्हणजे पैसा असा येणार आहे ना, तुम्ही विश्वास नाही करू शकणार. हे एकदम हंड्रेड पर्सेंट टेक्निक खूप भारी आहे आणि तुम्ही एकदा करून पहा आणि मला नक्की माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझं चॅनेल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आत्ता तुर्तास तरी मी थांबते, आता पुढच्या वेळेला आपण छान असा टॉपिक घेऊन भेटणारच आहोत. धन्यवाद.